ह्या ह्या जाळ्याचं काय करायचं सांग बरं मला आता.
त्या जाळ्यात काय तुमची मांजर ही असते ती ती सगळी
रान मांजर, ऊद मांजर, मांजर असं. बरं ठीक आहे.
मारते.
अजून दुसरं काय आता गावतं का पण आता आजकाल?
मग काय गावतोय, लावल्यावर गावतोय.
बर बरं, आता मग गाव जुजारपूर, अं, गावात घरबीर
हं. बिगर संघात हे काय तिथं पण आम्हाला वावरू देत नाही,
वावरू देत नाही जास्त. किती एक गुंठा आहे का?
गुंट्याला पण कमी.
कमी. आणि अं, अं, मग आता उदरनिर्वाह साधन काय? रोज पोटा पाण्याचा कसा विषय
कष्ट करायचं ना मग खायचं.
आहे? बरं, जमीन विमीन काय नाव? काहीच नाही. गाव मूळ कुठलं गाव मग?
जत रामपूर.
जत रामपूर. मग जुजारपूरला येऊन किती वर्ष झाली?
आमचा जन्मच झाला इथं.
जन्म झाला तरी बी होय, पण
शंकररामशी माहित आहे. पांडवा केदार नव्हतोय साहेब, सोपान क्या आमच्या तिथे सगळं देश धर्म.
ते आहे एक एकरभर जमीन, एकर दोन एकर काय वतनाची बितनाची काय आली नाही का? आली नाही.
बाबा बोट ठेवायला जागा नाही,
बरं, मग आता
बोंबलं फिरायची माझी.
बरं, म्हणून हे असा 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 उद्योग करायला लागते. काय करायचं?
हा,
ह्या चार काटक्यांचा काय अर्थ? चार दोन कशा लावायच्या? त्या दोन, आणि तिकडच्या बाजूला एक लावायची, ही जाळ लावायची, त्या कुटी मारायची. कुठं कुटी मारायची? तिकडच्या बाजूला. बर, आणि त्याच्यामध्ये आपलं पारद घालायची.
तिथं हे कण उठवलं नाही सगळं ह्याच्यात जाऊन घुसते, घुसला त्याला किती मला.
हा, नादच खरा. बरं आहे. मग आता चाललंय म्हणा तिकडं.